वारकरी संप्रदाय आमणे लोनाड परिसर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे आयोजित पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र आमणे ते श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यामध्ये मोठ्या संख्येने आमणे लोनाड परिसरातील वारकरी भक्त सहभागी होत असतात. त्या सहभागी पायी जाणाऱ्या सर्व वारकरी भक्तांचे मान्यवरांकडून स्वागत सन्मान, त्यासोबतच त्यांच्यासाठी अल्पाहाराची व्यवस्था देखील करण्यात येते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या पालखी सोहळ्याला राजेश पाटील उद्योजक, काळूराम पाटील प्राध्यापक, विश्वजित केने उद्योजक, बाळाराम पाटील समाजसेवक आमनेगाव यांच्या वतीने भव्य असा सत्कार करून त्यांच्या अल्पाहाराची व्यवस्था देखील करण्यात आली.
आमणे ते आळंदी क्षेत्राची ही पायी दिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे तितक्याच प्रभावी प- प्रमाणे आणि आनंदाने उत्सव हा साजरा होतो आहे. यावर्षी तर हा सोहळा असं म्हटलं जातं की हे वर्ष सोळा वर्ष आहे आणि त्यातल्या त्यात इलेक्शनचे वारी आहेत, परंतु ही वारी तितक्याच प्रमाणे आनंदाने उत्साहाने चालू आहे. हजारोच्या संख्येने आतापर्यंत या बापगाव नाक्यापर्यंत पायी सोहळ्यातील भक्त मंडळी अतिशय आनंदाने उत्साहाने सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत राजेश पाटील आहेत, बाळाराम पाटील आहेत, विश्वजित केने माजी सरपंच आमणे आणि आमच्या माऊली आहेत एकनाथ जाधव किरवलीकर, असे अनंत असे लोक या सा सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि आनंदाने उत्सव साजरा करतात. खरं तर या ठिकाणी कोणीही कोणाचा पदाचा काही विचार केला जात नाही, सगळेच लहान थोर एकत्र येतात आणि आनंदाने उत्साहाने साजरे के- केला जातो. हीच खरी पालखीची उबक आहे, आनंद घेणारी गोष्ट आहे. धन्यवाद.
सोळा वर्ष आपल्या वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने मोक्याचं आहे, कारण सगळ्यांना मोका निर्माण केलेला आहे पंढरपूर क्षेत्रामध्ये दान धर्म करण्याचा. तेव्हा मोठे मोठे श्रीमंत लोक आपल्या भागामध्ये आहे. भगवंताने सर्वांना चांगल्या प्रकारे पैसा दिलेला आहे, परंतु तो पैसा कुठे खर्च करायचा यासाठी वारकरी संप्रदायाने एक सगळ्यांसाठी मोका निर्माण केलेला आहे की जे आपल्या बरोबर येणार आहे. आता आपण जे खर्च करतो संसारासाठी ते काही बरोबर येत नाही आणि त्याला कोणी विचारतही नाही, परंतु जे आपण कुठे चांगल्याकरता देतो त्याचं नाव मात्र सतत लोक घेत असतात. आणि म्हणून हे सावधगाव देण्याच्या बाबतीत फार पुढे आहेत. आणि हे जे दत्ता दत्ताचं मंदिर आहे हे आपलं ऑफिस आहे, म्हणजे वारकरी संप्रदायाची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे आणि आपला पत्ता हाच आहे, दत्त मंदिर सावध रजिस्टरमध्ये. आणि म्हणून दोन हजार सात साली या ठिकाणी या संस्थेची स्थापना झाली आणि आजपर्यंत अव्याहत अशा प्रकारे ही सेवा चालू आहे. आणि बरीच मंडळी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना नाश्ता पाणी, चहा पाणी, आर्थिक रूपाने, वस्तुरूपाने अनेक प्रकारची मदत करतात आणि म्हणून हा भव्य सोहळा अशा प्रकारे चालू आहे. तेव्हा सर्वांचं मी या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो की अशीच सेवा आपल्या जीवनामध्ये चालू ठेवा. हा निश्चितच काही कमी पडणार माऊलीच्या कृपेने. तेव्हा आपण जवळजवळ आज निघाल्यापासून तर सातव्या दिवशी आपण आळंदी क्षेत्रामध्ये जातो. आपला जरा वेगाने हे आहे आणि सगळ्या सुविधा आपल्याबरोबर आहेत. मेडिकल आहे, सगळ्या गोष्टी आहे, ॲम्ब्युलन्स आहेत, सगळ्या गोष्टी आपल्या याच्याने आपले अन्नदाते आहेत, वेळेवर आपल्याला नाश्ता पाणी जेवण सगळ्या सुविधा आहेत. जवळजवळ दोन तीन गाड्या आपल्या सामानासाठी आहेत, अनेक गाड्या आपल्याबरोबर आहेत. तेव्हा कुठल्याही प्रकारची कमतरता या पालखी सोहळ्याच्या बरोबर म्हणजे नाही, असे वस्तू नाही आणि लोक देणारे आहेत. आपण फक्त त्यांच्याशी प्रेमाने त्यांना सांगितलं पाहिजे आणि या न्यायाने सगळीजण मदत करतात. तेव्हा हा जगन्नाथाचा रथ असाच चालू राहणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.